बिसूर येथे मी सक्षमा या सामाजिक संस्थेच्या वतीने हळदी कुंकू समारंभ व खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन. जिल्हा परिषद शाळा बिसूर येथे हळदी कुंकू समारंभ व खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला. सोहळा स्त्रीत्वाचा, सन्मानाचा, संस्कृती व परंपरेच्या आदर्शाचा या वाक्याचा मान राखून खास महिलांसाठी हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय श्री विशालदादा प्रकाशबापू पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेली मी सक्षमा या सामाजिक संस्थेच्या वतीने मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी खास प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती माननीय पूजा विशालदादा पाटील, जयश्रीताई मदनभाऊ पाटील, माननीय विजयाताई पृथ्वीराज पाटील उपस्थित होत्या. कार्यक्रमात विजेत्यास व प्रत्येक मैत्रिणींसाठी हमखास आकर्षक भेटवस्तूही देण्यात आल्या. लहान मुले, मुली, तरुण मुली तसेच 1000हून अधिक महिला उपस्थित होत्या. यावेळी लीलावती तानाजी पाटील, आशा अनिल पाटील, बिसूर ग्रामपंचायत माजी सरपंच शारदा बाळासो पाटील, लक्ष्मीबाई तुकाराम पाटील, बिसूर सोसायटी संचालिका सुजाता अधिक पाटील, मेघा ज्ञानदेव कदम, वहिदा युनुस मुजावर, विद्यमान बिसूर ग्रामपंचायत सदस्य सुवर्णा सदाशिव चव्हाण, माजी ग्रामपंचायत सदस्य सुवर्णा मारुती कोष्टी, अलका महादेव पाटील, रुपाली महेश पाटील, सजाक्का मुरलीधर पाटील, शीतल संजय पाटील, हिब्जाबी मनसूर मुजावर, सुनंदा जयसिंग पाटील, हर्षद विश्वनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.